नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ज्या योजनेच्या अंतर्गत आमच्या बहिणींच्या खात्यावर 1500 रुपये महिना आम्ही देतोय. मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे, जेव्हा ही योजना सुरू केली, हे काँग्रेसचे, शरद पवार गटाचे, उबाठाचे आमची मजाक करायचे, हे तर होतच नाही, हे तर जमणारच नाही, तुम्ही मूर्ख बनवताय, जुमला. त्यांच्या नाकावर टिचून 2.5 कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे सगळे पैसे टाकून दिले. त्यांची थोबाड एवढी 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 झाली. आलं की 1500 रुपये नाही, 2100 रुपये आपल्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी आम्ही देणार आहोत. पण एकीकडे महिलांकरता आपण काम करतोय, समाजाकरता आपण काम करतोय.